एक मजबूत सरकार या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे मजबूत निर्णय घेणारं सरकार महाराष्ट्राने पाहिलेलं आहे तुम्ही काय सांगता आम्हाला तुम्ही काय दिलं शेतकऱ्यांना आमच्याकडे आकडेवारी आहे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम कोणी केलं हे माहिती आहे लोकांना आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही सोडलंही नाही आज शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बद्दल जे काय भाष्य केलं जातं एनडीआरएफचे आम्ही निकष बदलले डबल केले दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले सततच्या पावसाचं होणारं नुकसान कधी मिळत होतं गोगल केलेलं नुकसान मिळत होतं आपल्या सरकारने दिलं पंधरा हजार कोटी रुपये फक्त नुकसान भरपाईचे दिले सहा हजार रुपये मोदी साहेबांचे सहा हजार रुपये राज्य सरकारचे असे बारा हजार रुपये आपण देतो एक रुपयात पीक विमा योजना देणारं राज्य पहिलं राज्य आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि आ, या सर्व योजनांमधून आपण दिलेले आहे आणि म्हणून हे सरकार काम करणार आहे आणि सर्व समावेश आहे का मग अशी सांगितलं देवेंद्रजींनी कुठलं पाण्याचं ते विदर्भाचं सिंचन एकतरी सिंचन प्रकल्प एकशे एकवीस सिंचन प्रकल्प आपल्या सरकारने केले सुधारित प्रशासकीय के मान्यता जवळपास पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे काय तुम्ही केलं शेतकऱ्यांसाठी मराठवाडा वॉटर ग्रीड तुम्ही बासनात गुंडाळलं ते आता आम्ही सुरू करतोय जलयुक्त शिवार सारखी चांगली शेतकऱ्यांची वरदान करणारी योजना तुम्ही बंद केली देवेंद्रजींच्या दे जी काळात चालू होती ती आम्ही आल्या सरकार आमचं आल्या आम्ही चालू केली तुम्ही सगळे प्रकल्प बंद केले मेट्रो पासून सगळं काम बंद केलं समृद्धी पासून सगळं या अटल सेतूमध्ये दांडा घालून ठेवला काय काय केलं नाही तुम्ही हे सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले आणि आज सगळीकडे योजना महिलांसाठी योजना असतील युवकांसाठी असतील शेतकऱ्यांसाठी असतील वरिष्ठ ज्येष्ठांसाठी असतील हे सगळे किती प्रकल्प शासन आपल्या दारी कधी झालं होतं कधी कुणाला शासनाचे लाभ कंटाळून कटकट करून सोडून देत होते दे लोक आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांना जवळपास चार कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा झाला हे शासनाचं काम आहे आणि शासन लोकांच्या दारातच म्हणजे शोभून दिसतं लोकांच्या दारात जाऊन काम करणारं हे सरकार आहे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे कोणी आलं तर मंत्रालयातून खाली उतरून त्यांना भेटा आम्ही तर डायरेक्ट शासन दा, दारी आम्ही घेऊन गेलो आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काय बाबी आहेत खोटं बोला पण रेटून बोला या परिस्थितीमध्ये थोडा काळ त्यांना आनंद झालेला आहे आज पुन्हा मोदी साहेब प्रधानमंत्री झालेले आहेत आल्या आल्या त्यांनी काय केलं शेतकऱ्यांच्या जे काही इन्स्टॉलमेंट आहे सन्मान शेतकरी सन्मान योजना त्याच्यावर सही केली अरे शेतकरी कष्टकरी गोरगरीब लोक आहेत त्याच्यासाठी आम्ही काम करतोय आणि यामध्ये तुम्हाला मी एवढंच सांगतो की खोटे आकडेवारी देऊन तुम्हाला क्षणिक आनंद घेता येईल परंतु लोकांना फसवता येणार नाही गेल्या दोन वर्षाच्या कामगिरीवर आता उद्या आमचा अर्थसंकल्प आहे अर्थमंत्री इथे बसलेले आहेत आणि आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पडणारे लोक नाही आम्ही जे जे बोललोय दिले ते दिलेलं आहे तपासून घ्या आणि उद्या देखील उद्याच्या अर्थसंकल्पातून काय काय निघेल ते निघेल ते जनतेच्या हिताचंच निघेल शेतकऱ्यांच्या हिताचंच निघेल माता भगिनींच्या हिताचं निघेल तरुण बेरोजगार लोकांच्या हिताचं निघेल ज्येष्ठांच्या हिताचं निघेल सगळ्यांच्या हिताचंच हे सर्व समावेशक हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि आज तुम्ही आरोप खोटे आरोप करता उद्योग पळाले त्याच्यावर तुम्ही तर बोललात उद्योग पळाले अरे आज या महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख सदोतीस कोटीची पहिली गुंतवणूक झाली नंतर पाच लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली महाराष्ट्र आता आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून येणाऱ्या सर्व गुंतवणुका ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये येत आहेत महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅन पॉवर आहे आणि तुम्ही काय केलं तुम्ही माणूस आला की सगळं चर्चा झाल्यानंतर शेवटी आमचं काय आम्ही ते विचारत नाही तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा आम्ही रेड कार्पेट देतो आम्ही सबसिडी देतो सिंगल विंडो क्लिअरन्स आम्ही देतो म्हणून तर मोठ्या प्रमाणात केसरकर इकडे आहेत चार लाख लोकांना जर्मनीमध्ये रोजगार देण्याचं एमओ साईन झालेला आहे आज लोडाच्या स्किल डेव्हलपमेंट याच्यामधून डिपार्टमेंटमधून लाखो लोकांना नोकरी मिळाली आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की सरकारी नोकऱ्या सरकारी नोकऱ्या कुणी सुरू केल्या अरे डायरेक्ट नोकऱ्यांची अपॉइंटमेंट आम्ही हॉलमध्ये यशवंतराव चव्हाणमध्ये दिले कधी झालं होतं असं आणि म्हणे सगळं आज पोलीस भरती चालू आहे आणि म्हणजे सर्व समावेशक हे सरकार काम करत आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले मी तुम्हाला सांगतो या कामाच्या जोरावर हे जे केलेले दोन वर्षामध्ये आम्ही घेतलेले निर्णय हे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत आज कोस्टल हायवे सुरू झाला दोन ओपन केले काय म्हणाले आम्ही केलं अरे तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते सगळ्या केंद्राच्या परवानग्या त्यांनी मिळून आणल्या पण तुम्ही त्यांना भूमिपूजनाला बोलवायचं देखील तुम्ही एवढा कद्रूपणा असतो का कुठं हे छोट्या कोत्या वृत्तीचे लोक आणि दुसरा अटल सेतू अटल सेतू समृद्धी हायवे हे सगळे गेम चेंजर प्रकल्प आहेत हे केले कोणी यांना आम्ही जसं सरकार आल्यानंतर दोन वर्षामध्ये मेट्रोची कामं थांबलेली मेट्रोची कामं सुरू केली सगळे हे जी काय सगळे आज तुम्ही जिकडे बघाल मुंबईमध्ये मुंबई तर खड्ड्यांमध्ये घातली होती पहिला आम्ही आल्यानंतर मुंबईचे कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला आज त्याची कामं चालू झाली दोन वर्षामध्ये खड्डेमुक्त मुंबई हो करण्याचा आम्ही निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी आम्ही करतोय बाळासाहेब ठाकरे कुठले म्हणाले आरोग्याची बोजवारा बो, बो उडालाय आरोग्य यंत्रणेमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये बघा आज जाऊन बघा तिथे काय आपण लोकांना सेवा देतोय आज मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन औषधाला पैसे लागणार नाही तेव्हा पण निर्णय घेतला आहे आज कॅशलेस आपण सेवा देतोय करतोय त्यामुळे हे सगळं जे आहे हेल्थ एज्युकेशन सगळ्याच क्षेत्रामध्ये कृषी विभागामध्ये सर्व क्षेत्रामध्ये उद्योग विभागामध्ये आज ज्या पद्धतीने लोक येत आहेत खऱ्या अर्थाने हा जो काही विकास आहे हा लोकांना पाहत नाही आणि आता केंद्र सरकारमध्ये पुन्हा मोदीजी आलेत त्यांनी मगाशी मी म्हटलं की शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला तसा वाढवणचा सद सदुसष्ट हजार कोटीचा प्रकल्प आज त्यांनी मंजूर केला आज पूर्णपणे गेम चेंजर होईल तिथे विकास होईल आज जसं अटल सेतू किंवा मुंबई पुणेमुळे जे काही समृद्धीमुळे जो विकास झाला आज मुंबईमध्ये आपण पाहिलं अटल सेतूच्या जिथे लँडिंग होतं एअरपोर्ट होतं पनवेल त्या भागातला उरण हा सगळा विकास होईल पालघरचा विकास होईल आणि मग संपूर्ण राज्याचा विकास झाला पाहिजे ही भूमिका आम्ही घेऊन चाललेलो आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आज त्यांची जी काही पोटतिडीक आहे त्यांना कळलेलं आहे की ठीक आहे आता एकदा ते ज्यांनी संविधान बदलणार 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 म्हणून खोट नरेटिव तयार करून लोकांमध्ये भीती निर्माण करून आरक्षण तुमचं जाणार म्हणून आता लोकांनी ज्यांनी मतदान केलंय तेही आता पस्तावलेत मोदीजी तर बसलेत तिकडे प्रधानमंत्री बनलेले आहेत आणि त्यामुळे हे सगळं जे आहे आज आपण पाहिलं तर मुंबईमध्ये दे देखील दोन लाख अडीच लाख मतं महाविकास आघाडीपेक्षा आम्हाला जास्त मिळाले आणि पर्सेंटेज गेलं पॉईंट वन आपल्याला मुंबईत पन्नास टक्के त्यांना शेचाळीस टक्के आम्हाला पन्नास टक्के त्यांना शेचाळीस टक्के आणि टोटल मतांचं पॉईंट वन पॉईंट थ्री पर्सेंट पॉईंट थ्री पर्सेंट डिफरन्स आहे आणि आता ह्याच्यापेक्षा तर खाली आम्ही जाऊ शकत नाही कामं तर आम्ही केलेली आहे त्यामुळे आता काय बोलायचं म्हणजे खोटे नाटे आरोप करायचे संविधानाचं केलं आता काय स्वाभिमान कसला स्वाभिमान कुठं घाण टाकलं तुम्ही कधी ठेवला स्वाभिमान असला तर दोन हजार एकोणीसला तुम्ही घाण टाकला नसता बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे निघालो सरकार बनवलं लोकांच्या मनातलं सरकार बनवलं म्हणून आज त्यांच्यापेक्षा आम्हाला मतं लोकांनी जास्ती दिली आहे त्यांचा बेचाळीस टक्के स्ट्राईक रेट आहे आमचा सत्तेचाळीस टक्के स्ट्राईक रेट आहे हे मी छाती ठोकपणे सांगतो तपासून घ्या आणि लोकांनी आता ते दिंडीला आम्ही वीस हजार रुपये दिले बरं बोलतात दिंडीला पैसे दिले नवीन मित्र जे आले त्याच्यामुळे ची त्यांना पोटदुखी झाली नवीन मित्र जमा झाल्यामुळे पण आता हे वारकरी संप्रदाय पायी चालत जातो त्यांचं ते ह्याच्यामध्ये ते समाज प्रबोधनाचं काम करतात ते आणि त्यांना आम्ही वीस हजार रुपये दिले ते आतापर्यंत कधी दिले नाही यावेळेस दिले ती पोटदुखी झाली आम्ही ज्या ज्या योजना करतोय त्या त्या आता पुढे बघा आता उद्या बजेट झाल्यावर काय काय बोलतील त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो गेले दोन वर्षामध्ये केलेले जे काम आहे त्या कामाच्या जोरावर आणि आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील आम्ही लोकांच्या हिताचे निर्णय घेणार आहोत आणि घरी बसलेल्या लोकांना मग लोक मतदान नाही करत फील्डवर उतरून काम करणाऱ्या लोकांनाच मतदान करतात हे लोकसभेची निवडणूक हे आता त्यांनाही कळलेली आहे एकदाच होतं परत परत होत नाही आणि आता होईल हे कामाच्या जोरावर होईल आणि या राज्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जनता जनार्दन काही लोक काय म्हणाले कुठे निरोप द्यायचा सभा काय निरोप निरोपाची निरोपाचं अधिवेशन आहे तर निरोप द्यायला तर यायला पाहिजे का नाही सभागृहात फेसबुक लाईव्हवर सभा निरोप समोर हां आणि निरोप काय निरोप द्यायचा घ्यायचा हे जनता ठरवत असते हे जनता जनार्दनाच्या हातात असतं त्यामुळे जनतेची सेवा आम्ही केलेली आहे आम्ही रस्त्यावरची माणसं आहोत आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत जमिनीशी जुडलेले कार्यकर्ते आहोत आणि म्हणून जेव्हा आपत्ती येते तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतात आम्ही जातो जिथे कुठे आपत्ती येते तिथे जातो महापुरात जातो घरात नाही बसत